ज्योतिषशास्त्रानुसार 18 जुलै ते 11 ऑगस्ट या दरम्यान बुधाचे वक्री भ्रमण होणार आहे आणि हे भ्रमण सर्वच राशींना डोक्याचा ताप वाढवणारे असणार असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणूनच 17 जुलै ते 28 जुलै हा काळ विशेष काळजी घेण्याचा तर असेलच, शिवाय 11 ऑगस्टपर्यंतही काळजी घ्यावी असं सांगितलं जात आहे. या काळात कोणते धोके संभवत आहेत आणि उपाय कोणते आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिष अभ्यासक सुमेध रानडे सांगतायत की बुध हा चंद्रानंतर सर्वात वेगाने चालणारा ग्रह आहे आणि आपल्या दैनंदिन आयुष्यावर त्याचा मोठा प्रभाव असतो. बुध ग्रह पृथ्वी तत्वाचे प्रतिनिधित्व करतो. जेव्हा बुध वक्री होतो तेव्हा पृथ्वीचे तत्व असंतुलित होते. त्यामुळे नैसर्गिक आपत्तींमध्ये पूर, भूकंप, सुनामी, भूस्खलन, पूल कोसळणं, रेल्वे आणि रस्ते अपघात यात वाढ होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर बुध हा मेंदू आणि भावना यांचं संचालन करतो. त्यामुळे मानसिक अस्थैर्यामुळे किंवा तणावामुळे काही चुका किंवा अतिरेकी कृती होऊ शकतात. मात्र भीती बाळगण्याचे काहीच कारण नाही. ग्रह हे फक्त घटनांची एक चौकट तयार करतात. त्यामध्ये प्रत्यक्ष परिणाम आपल्या कृतीवर, म्हणजे ती योग्य आहे की अयोग्य आहे यावर अवलंबून असतो. नैसर्गिक आपत्ती सोडल्यास इतर बहुतेक घटना मानवी चुकांमुळे किंवा दुर्लक्षामुळेच घडतात, नाही का? तरी देखील या काळात आपल्याला कोणती काळजी घेता येईल? तर आर्थिक बाबतीत काळजी घेणं आवश्यक आहे. ती म्हणजे ऑनलाईन फसवणुकीच्या शक्यता वाढतात. या काळात कोणत्याही ऑफरवर सहज विश्वास ठेवू नये. आर्थिक अनिश्चितता वाढेल. नवीन गुंतवणूक किंवा आर्थिक निर्णय टाळावे. दुसरी महत्त्वाची गोष्ट नातेसंबंधांविषयी. गैरसमज आणि संवादात अडथळे येऊ शकतात. त्यासाठी घरगुती वादग्रस्त चर्चा टाळाव्यात. नात्यांमध्ये मोठे निर्णय घेणे टाळावे. अशा निर्णयांमध्ये चुका होण्याची शक्यता अधिक असते आणि त्यानंतर त्यांच्यावर पुनर्विचार करावा लागू शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट आरोग्यासाठी. अन्न आणि पाण्यामुळे होणारे आजार होण्याची शक्यता वाढेल. बाहेरचं खाणं त्यासाठी टाळावं. त्वचेचे संसर्ग वाढण्याची शक्यता आहे. आवश्यक तेवढी स्वच्छता पाळावी. ताप जास्त असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेण्यास विलंब करू नये. विशेषतः लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तींची काळजी घ्यावी. काही इतरही शक्यता आहे, ज्यात महत्त्वाची कागदपत्र हरवण्याची शक्यता, ती व्यवस्थित ठेवावी. सुरक्षाविषयक काही घोटाळे होऊ शकतात, ती वाढण्याची शक्यता आहे. शारीरिक आणि डिजिटल घोटाळ्यांवर लक्ष द्यावं. अशावेळी पासवर्ड, चावी, कुलूप यांचा सांभाळून वापर करावा. त्यानंतर अपघात टाळण्यासाठी ओल्या किंवा निरसड्या ठिकाणी घसरून अपघात होण्याची शक्यता जास्त असल्यामुळे जलस्रोताच्या आसपास जाण्यास विशेष काळजी घ्यावी. वाहन चालवताना अधिक सतर्क राहावं. वाहनांबाबत जराही शंका असेल तर तपासणी करावी. सुरक्षितता महत्त्वाची आहे.
याचा कोणत्या राशींवर अधिक परिणाम होऊ शकतो? तर बुध वक्री झाल्यामुळे मेष आणि धनु राशींवर सगळ्यात जास्त परिणाम होतो. त्या सखोल वृश्चिक, मिथुन, कन्या, कर्क, तूळ आणि त्यानंतर इतर राशींवर त्याचा प्रभाव होतो, ज्याची बुध प्रदत्त वैशिष्ट्य आहेत. जो हुशार आहे, विनोदी आहे, मित्रांमध्ये लोकप्रिय आहे, आर्थिक सल्लागार आहे, बँक कर्मचारी, लेखक, प्रशासक त्यांच्यावर मध्यम परिणाम होण्याची शक्यता आहे. मग या सगळ्या तापांपासून वाचण्यासाठी कोणती उपासना करावी आणि काय उपाय करावेत? तर बुध भगवान श्री हरी विष्णूंचा अनुयायी ग्रह आहे, म्हणून बुधवारी आणि रविवारी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं अत्यंत शुभ ठरू शकतं. शिवाय बुध पृथ्वी तत्वाचे प्रतिनिधित्व करतो, ज्याचे वैशिष्ट्य सुगंध आहे. त्यामुळे नैसर्गिक अत्तर किंवा सुगंधी तेल जसं प्राजक्ता किंवा चंदन हे सर्व लावावं. रोज संध्याकाळी धूप किंवा नैसर्गिक कापूर जाळावा, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत मिळेल असं सांगितलं जात आहे. तर बुधदेव हा सर्वच राशींची काळजी वाढवणारा आहे, म्हणूनच या 12 राशींनीही सावध होण्याचा सल्ला दिला जातोय आणि त्यासाठी तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आवश्यक ते उपाय करून आपणही यावर मात करू शकता असं सांगितलं जात आहे. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.